हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची जयंती शांतीनगरमध्ये उत्साहात साजरी आज शांतीनगर व्यायाम मंडळ सांगली यांच्या वतीने मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला सुरुवातीला मंडळाचे सर्वेसर्वा व बहुजन समाजाचे नेते माननीय आकाश तिवडे मेजर यांनी सर्वप्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले व मेजर ध्यानचंद यांच्या जीवनातील काही महत्वपूर्ण असे त्यांनी सांगितले त्यानंतर सांगली जिल्हा कबड्डी का असोसिएशन कार्यवाह क्रीडा संघटक माननीय नितीन काका शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेस अर्पण करण्यात आला का काका शिंदे यांनी सर्व खेळाडूंना मार्गदर्शन केले यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सामाजिक कार्यकर्ते माननीय शेख सामाजिक कार्यकर्ते माननीय गजू दादा बन्ने सामाजिक कार्यकर्ते माननीय विकास आवळे सामाजिक कार्यकर्ते माननीय अमित भोसले हे उपस्थित होते या सर्वांनी सर्व उपस्थित खेळाडूंना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या शुभेच्छा दिल्या मंडळाचा खेळाडू कुमार ऋतुराज आवळे कुमार दिनेश आवळे कुमार मीर कांबळे यांचा वाढदिवस होता त्यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला आभार मंडळाचे खजनदार नितीन आवळेसर यांनी मांडले यावेळी किरण देवकुळे विवेक घाडगे विशाल घाडगे गणेश आवळे हर्षल मोरे इसा केंच विनोद आवळे गोविंद घाडगे विजय कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते देशातील एक महान व्यक्तिमत्व आपल्या देशाचं नाव पूर्ण जगामध्ये केलं आणि आपल्या देशाला तीन गोल्ड मेडल जिंकून दिले सध्याची जर परिस्थिती बघितली तर एक गोल्ड मेडल जिंकण्यासाठी आपण कितीतरी संघर्ष करतोय पण त्या काळी सलग तीन गोल्ड मेडल जिंकून देणारे आपल्या देशाचे महान असे खेळाडू मेजर ध्यानचंद यांची आज जयंती आणि या जयंतीच्या अनुषंगानं आपल्या सर्वांना मी मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीच्या आणि राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो खरं तर मेजर ध्यानचंद यांचा जर आपण विचार केला तर त्यांच्या जीवनातील एक घटना मी आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसमोर मांडतोय की ज्यावेळी ते फुटबॉल हॉकी खेळायचे त्यावेळी ते त्यांनी सोळा गोल सलग मारले जर्मनीची आणि भारताची मॅच होती ती सोळा गोल सलग मारले आणि सोळा गोल मारल्यानंतर ती मॅच बघायला जगात ज्यांना तानाशाह म्हणतात किंवा जगावरती एक हुकुमशाही असं प्रस्थापित करणारे जे हिटलर आहेत ती मॅच बघायला तिथं होते आणि हिटलरनी ती मॅच थांबवली आणि त्यांची हॉकी फोडली किंवा एवढा माणूस सलग अशा गोल कशा काय मारू शकतोय म्हणून त्यांनी ती मॅच थांबवून हॉकी फोडली नंतर समजले की त्या हॉकीमध्ये कसलाही रॉड किंवा लवचंबक वगैरे काय नाही म्हणून आणि त्यानंतर त्यांनी हिटलर यांनी मेजर ध्यानचंद यांना एकांतात बोलवलं आणि त्यांना विचारलं की आता तुम्ही काय करताय म्हणून त्यांनी सांगितलं की मी फिल्ड मार्शल आहे म्हणून ते म्हटले की माझ्या देशाकडनं तुम्ही खेळा तुम्हाला सगळ्यात मोठं जे पद आहे मिलिटरीमधलं ते मी तुम्हाला देतो त्या काळी हिटलरला नाही म्हणायची धमक कुणामध्येही नव्हती पण त्यांच्या तोंडावर त्यांना एकच तिने सांगितलं मला आणि ते काय पुढे तिने प्रश्न काका उपस्थित केला की तुझ्या देशानं तुला काय दिलंय म्हणून तर त्यांनी मला त्यांना हिटलरला त्यांनी सांगितलं माझ्या देशाची जबाबदारी नाही म्हटले की माझं नाव मोठे करायची माझी जबाबदारी म्हटले माझ्या देशाचं नाव मोठे करायचं आणि शेवटपर्यंत जर खेळो तर भारतासाठीच खेळणार असं खणकावून सांगणारा एक महान क्रांतिकारी एक संघर्ष किंवा या क्रांतिकारीचं असं बोलणं असते की एवढा मोठा माणूस समोर असताना पण आपलं अस्तित्व आपल्या देशाचं अस्तित्व आणि कुणासमोर न झुकण्याचं एक अस्तित्व ते त्यांनी त्या ठिकाणी प्रस्थापित केलं अशा एका महान व्यक्तीचं आपण या ठिकाणी त्यांचा जयंती साजरी करतोय आणि आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आला आहे त्याबद्दल काका या ठिकाणी आहेत आज क्रीडा विभागामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं एक मोठं योगदान आहे तसेच मयुर शेठ असतील जे नगरसेवक म्हणून या ठिकाणी काम करत होते भाई असतील भाई असतील अमित भाव असतील आणि जे जी मंडळी आपल्या या सगळ्या सिस्टीममध्ये काम करत आहेत ते सगळेजण या ठिकाणी आलात आणि आपण सगळ्यांनी एका चांगल्या पद्धतीनं त्यांना एक, एक मानवंदना दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो आणि काकांना विनंती करतो की त्यांनी त्यांना अभिवादनपर पुष्पहार अर्पण करावा